जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आपणा सर्वांना नमस्कार.
हॅलो
भजनी कट्टा मंडळ सहर्ष सादर करीत आहे महाराष्ट्र राज्य गीत, जे कविवर्य श्री राजा बडे यांनी एकोणीसशे छप्पन सत्तावन्नच्या त्या पिरियडमध्ये लिहिलेलं होतं त्या काळात. आणि सर्वात प्रथम शाहीर साबळेंनी एक मे एकोणीसशे साठला दादरला शिवाजी पार्कला महाराष्ट्र गीत पहिल्यांदा सादर केलं. म्हणजे जो असा पूर्ण कार्यक्रम तो तर. आणि आपल्याला आनंदाची गोष्ट, तीस फेब जानेवारी दोन हजार तेवीसला ह्या राष्ट्र महाराष्ट्र गीताला महाराष्ट्र राज्य गीताचा दर्जा मिळालेला आहे. मराठी अभिजात आणि महाराष्ट्र राज्य ह्याकरता आपण टाळ्याच्या गजरात त्याचा आपण आनंद व्यक्त करूया. आणि आता श्री म्हात्रे साहेब हा महाराष्ट्र गीताला सुरुवात करतील. श्री म्हात्रे साहेब.
हॅलो. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी आ, रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी आ, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी आ, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी आ, भीमतडीच्या तटानाया तटानाया तटानाया, भीमतडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी.
मुळी गडगडणाऱ्या नभा, भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, पोलादी मनगटे
आपले आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज की. थोडं जोरात प्लीज, कृपया कृपया थोडं जोरात बोला. आपले आराध्य दैवत श्री शिवाजी महाराज की. स्वराज्य रक्षक धर्मवीर श्री संभाजी महाराज की. धर्मरक्षक सॉरी स्वराज्य रक्षक धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय. महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.